नमस्कार मित्रांनो आज आपण बघणार आहोत नीतीचा खेळ त्या अबोल अव्यक्त नात्यासाठी मी पाहिलेली अनुभवलेली एक सूक्ष्मकथा आपल्या वयाच्या दहा वर्ष मोठ्या माणसाच्या प्रेमात मी पडले कशी याचं नवल मलाच वाटतं दिसायला एकदम दणकट राकट म्हणजे कोणतीही मुलगी भावसुद्धा देणार नाही असा कॉलेजमध्ये येऊन टवाडक्या करायच्या बसल्या जागची जमीन थुंकून लाल करायची बुलेट काढून सगळ्या कॉलेजला कानठळ्या बसायच्या पण पोरींच्या बाबतीत फुल रिस्पेक्ट तुकार पोरांचा कॉलेजमध्ये असताना त्रास व्हायचा त्याच्या प्रपोजला नकार दिला की गाडीची हवा सोड सीट फाड असे भिकार चाडे चालायचे याच्याशी ओळख झाल्यानंतर या, या सगळ्या फड्यातून सुटका झाली त्याचा आधार वाटायचा प्रेम वगैरे होतं हे फार नंतर कळालं एखादा पुरुष आपल्यासाठी ढसाढस रडतो हे पाहिल्यानंतर मनात काल व्हायचं एकवीस वर्षाची होते मी कोणताही निर्णय घेण्याची अक्कल नव्हतीच घरच्यांना खोटं बोलून त्याच्यासोबत फिरायला जायचे कित्येकदा असे प्रसंग आले त्याच्या मनात आलं असतं तर तो वाटेल ते करू शकला असता मी देखील अडवलं नसतं उलट मलाच कधी कधी इच्छा व्हायची मिठी मारून पाठीवर हात फिरवायला पा पाहायचे पण तो तिथेच आडवायचा तू लहान आहेस बेटा हे सारं नको त्याचं लग्न झालं पण मला त्याची लागलेली सवय काही सुटत नव्हती वाटायचं कशाला त्याच्या संसारात ढवळाढवळ -दवड़ करायची कितीही प्रयत्न केला तरी राहावायचं नाही आणि मी फोन करायचे उगाच रडायचे तो समजावून सांगायचा लग्नकर म्हणायचा तुझं मन रमेल मी तर त्याची रखेल म्हणून राहायलाही तयार होते त्याने जपलं मला माझ्या मनाला सांभाळलं तिशी पार केलेल्या पुरुषाला एक एक विशीतली तरुण ताठी पोरगी सर्वस्व देत होती पण त्याने मोह कधीच केला नाही भेटायला यायचा बायकोसोबतचे फोटो पाहिले की चिडायचो तुला आता मिळाली माझी कशाला काळजी वाटणार त्याने तोल कधीच ढळू दिला नाही माझ्या बालिशपणाला परिस्थितीतच भान आणून देण्याचा पुरेपूर प्रयत्न केला आज मला एक मुलगी आहे नवरा चांगला कमवणारा प्रेम करणारा सगळं सुखात कॉलेजचा विषय निघाला की आठवण येते त्याची फेसबुकवरून कॉन्टॅक्ट देखील केला मी भेटायला येशील का विचारलो सुरुवातीला तो नाही म्हणाला मग मीच जास्त फोर्स केला मॉलमध्ये भेटायला ठरलं भेटायचं ठरलं आरशासमोर नटताना वेगळाच उत्साह होता लिपस्टिक नीट लागली का हे पुन्हा पुन्हा निरखून पाहिलं दिवाळीत घेतलेली नवीन कोरी साडी नेसली दर्ग्या शेजारून आणलेलं छान अत्तर लावलं त्याला आवडणारं ठरल्या वेळेला संध्याकाळी पोहोचले तास दुताच झाले तो आलाच नाही मी फोन लावला पण लागतच नव्हता वाट पाहायचं ठरवलं आठ वाजून गेले तरी तू नव्हता आलेला प्रचंड राग आला ही कुठली वागण्याची पद्धत झाली चिडचिड करत मी रिक्षा पकडली त्याचा कॉल आला हावरटसारखा मी लगेच उचलला छान दिसत होतीस सुंदर अगदी बऱ्याच दिवसांनी पाहिलं तुला तुझी मुलगी अगदी तुझ्यावर गेली आहे फेसबुकवर पाहिलं मी काही आठवणी आठवणीतच चांगल्या असतात बेटा त्यांना फुलासारखं जपायचं तुला आज पाहिल्यानंतर ते सगळे दिवस आठवले किती बदल झालाय तुझ्यात मला मोह नसता आवरला म्हणून समोर नाही आलो स्वतःला असत जप काळजी घे तुझी आणि घरच्यांचीसुद्धा फोन कट झाला पुन्हा लागणार नाही याची खात्री होती आजही तोच जिंकला मी अजूनही लहानच आहे बालिश पोरकट तो मैदानात उतरलाच नाही स्वतःची विकेट राखून ठेवली त्यानं माझा डाव सावरण्यासाठी मित्रांनो जर आपल्याला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका भेटूया अजून एक अशाच व्हिडिओमध्ये तोपर्यंत बाय